जय महाराष्ट्र मित्रांनो, जॉब कार्ड ekyc करावी लागणार तरच तुम्हाला याच्यापुढे घरकुल योजनेचे व विहिरीचे किंवा गोट्याचे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहे. अन्यथा जॉब कार्ड किंवा KYC न केल्यास तुम्हाला याच्यापुढे कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. जॉब कार्ड ekyc रोजगार सेवक यांच्याकडे करायची आहे. ती कशा पद्धतीने करायची आहे व ती का करायची आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. चला तर जाणून घेऊया. रोजगार हमी ekyc करणे अगदी सोपे आहे. गावातील रोजगार सेवक किंवा ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधा. तुमचे जॉब कार्ड क्रमांक आणि आधार कार्ड सोबत ठेवा. रोजगार सेवक तुमचे ekyc नोंदणी करून देतील. एकदा ekyc पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पुन्हा कामावर सहभागी होऊ शकता. कामाचे पैसे थेट तुमच्या बँकेच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणून लवकरात लवकर ekyc करून घ्या. तुमच्या जवळच्या ग्रामसेवक किंवा ग्राम रोजगार यांच्याकडे जाऊन तुम्ही या योजनेची KYC करू शकता. ekyc न केल्यास काय होईल? ज्यांनी ekyc पूर्ण केली नाही त्यांचे जॉब कार्ड बंद होतील. काम मिळालेले तर पैसे जमा होणार नाही. भविष्यात योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणून वेळ न दवडता तुमच्या गावातील रोजगार सेवकाशी लगेच संपर्क साधा आणि ekyc करून घ्या. ekyc प्रक्रियेसाठी कोणते कागदपत्रे आवश्यक आहे? ekyc करताना खालील प्रकारे कागदपत्रे आवश्यक असतात. आधार कार्ड ओळख आणि बायोमॅट्रिक पडताळणीसाठी, जॉब कार्ड रोजगार हमी योजनेची नोंदणी तपासण्यासाठी, बँक पासबुक किंवा खाते क्रमांक कामाचे पैसे थेट तुमच्या अकाउंटमध्ये टाकण्यासाठी. काही ठिकाणी मोबाईल क्रमांक देऊन आवश्यक असते, जेणेकरून OTPद्वारा तुमची ekyc पडताळणी होणे शक्य होईल. त्यानंतर तुम्ही पुढीलप्रमाणे ekyc होऊन जाते. त्यानंतर रोजगार हमी योजना eKYCचे फायदे काय आहे? तर तुम्हाला पारदर्शक वाढते, कामगारांचे पैसे थेट त्यांच्या खात्यात जमा होतात, फसवणुकीची घटना कमी होतात, प्रत्येक कुटुंबाला खात्रीशीर रोजगार मिळतो, शासनाला अचूक आकडेवारी मिळते व या योजनेचा लाभ आपल्याला घरकुल योजनामध्ये 100% मिळतो. तसेच आपल्याला विहीर व गोठ्यासाठी मिळणारा निधी देखील आपल्या अकाउंटमध्ये जमा होतो. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका.